सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी बुधवारी 1459 उमेदवारांच्या अर्जांची छाननी प्रक्रिया पार पडली. यावेळी नॉर्थकोट प्रशालेच्या परिसरात उमेदवार, प्रतिनिधी आणि वकिलांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं.
सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी बुधवारी उमेदवारी अर्जांची छाननी प्रक्रिया पार पडली. सकाळी 11 वाजल्यापासून शहरातील 7 निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयांमध्ये प्रभागनिहाय 1459 अर्जांची छाननी करण्यात आली. या प्रक्रियेदरम्यान उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, सूचक, विविध पक्षांचे पदाधिकारी, नेते तसंच वकिलांची मोठी उपस्थिती असल्यानं नॉर्थकोट प्रशालेच्या परिसरात मोठी गर्दी दिसून आली. कही खुशी कही गम असं भावनिक चित्र पाहायला मिळालं. महापालिका निवडणुकीसाठी 23 ते 30 डिसेंबर 2025 या कालावधीत अर्ज विक्री आणि स्वीकृती प्रक्रिया राबवण्यात आली होती. या कालावधीत 4020 नामनिर्देशन अर्जांची विक्री झाली. 29 डिसेंबर अखेर 351 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. मात्र शेवटच्या दिवशी 30 डिसेंबर रोजी तब्बल 1108 अर्ज दाखल झाल्यानं एकूण 1459 उमेदवारी अर्ज सादर झाले. या सर्व अर्जांची बुधवारी छाननी करण्यात आली. अर्ज छाननीच्या वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बॅरिकेड्स लावून काही काळ वाहतूक थांबवण्यात आली. छाननी दरम्यान अर्जातील त्रुटी, हरकती आणि सूचनांवर चर्चा सुरू होती. अर्ज वैध ठरताच उमेदवार आणि समर्थकांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून आलं. तर छाननी दरम्यान अनेक उमेदवारांच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्टपणे दिसत होता. अशा पद्धतीनं काही खुशी काही गम असं भावनिक चित्र पाहायला मिळालं. महत्त्वाची आकडेवारी अशी: एकूण अर्ज विक्री 4020, 29 डिसेंबर अखेर दाखल अर्ज 351, शेवटच्या दिवशी दाखल अर्ज 1108, एकूण उमेदवारी अर्ज 1459. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज छाननी दिवशी नॉर्थकोट प्रशालेच्या मुख्य गेटवर बुधवारी वकिलांना प्रवेश नाकारण्यात आल्यानं वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे तसंच काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्यात शाब्दिक चकमक झाली. शिवसेना एकनाथ शिंदेगट जिल्हा प्रमुख अमोल शिंदे आणि काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी उमेदवारांच्या वतीनं वकिलांना निवडणूक कार्यालयात प्रवेश देण्याची जोरदार मागणी केली. हा आमच्या उमेदवारीचा प्रश्न आहे, वकिलांना आत प्रवेश दिलाच पाहिजे अशी आग्रही मागणी केली.
लोकशाही नाही सर, नाटकं बंद करा बापू. हो, लोकशाही तयार आहे मी सर. मग आम्ही काय नाटकं नाही, तुम्ही मला काय म्हणता? या माणसाचा रॉंग रिजेक्ट होऊ नये म्हणून आम्हाला पाठवा. आम्ही तुम्हाला ऑब्जेक्शन घेत नाही.
दरम्यान गेटवर तैनात असलेले पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी नियम सांगत प्रवेशाला विरोध केला. यावरून अमोल शिंदे, चेतन नरोटे आणि पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक झाली. साहेब हात जोडतो, असं करू नका, असं म्हणत नेत्यांनी पोलिसांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र जोरदार बाचाबाची झाली. अखेर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करत वकिलांना आत सोडलं आणि परिस्थिती नियंत्रणात आली. सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या छाननी प्रक्रियेदरम्यान बुधवारी दुपारी निवडणूक ऑब्झर्व्हर यांच्यासह महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी नॉर्थकोट प्रशाला आवारातील विविध 7 निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयांची प्रत्यक्ष पाहणी केली, कामकाजाची माहिती घेतली. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय क्रमांक 2 इथं मंगळवारी भाजपच्या एबी फॉर्म प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांकडून लेखी अहवाल मागितला आहे. बुधवारी छाननी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या प्रकरणी वस्तुस्थिती जाणून घेण्यात येणार आहे, असंही पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलं. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारांना अर्ज मागे घेण्यासाठी शुक्रवारी 2 जानेवारी 2026पर्यंत मुदत राहणार आहे. शनिवारी 3 जानेवारी रोजी निवडणूक चिन्हांचं वाटप करण्यात येईल. याच दिवशी अंतिम उमेदवारी यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. मतदान 15 जानेवारी रोजी होणार आहे. दुसऱ्या दिवशीच 16 जानेवारी 2026 रोजी मतमोजणी आणि निकाल घोषित करण्यात येणार आहे. 19 जानेवारी 2026पर्यंत निकाल शासनाच्या राजपत्रात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. 30 डिसेंबर 2025 रोजी 1108 नामनिर्देशन अर्ज दाखल झाले.
एबी फॉर्म मला वार्ड क्रमांक 16 ड मध्ये मिळाले. शेवटी कसा आहे, पक्ष आहे, पार्टी आहे. आज महाराष्ट्रात बघता जे नाराज असलेले, परत काय आंदोलन झाले, ते हे झालं, ते झालं, परंतु भाजप एक असा पक्ष आहे, तो शिस्तीचा पक्ष आहे. जे रुसले असतील, ज्याला अन्याय झाला असेल, त्याचा दूर करण्याचं काम वरिष्ठ करते. 24 प्रभाग 102 फॉर्म भरले हजार लोकांनी, त्यातून पक्षश्रेष्ठीला सुद्धा पंचायत असते की कुणाला द्यायचं आणि कुणाला नाही.
मी प्रियदर्शन साठे, प्रभाग क्रमांक 16 ड मधून शिवसेनेकडून माझी उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर झालेली आहे व आमच्या प्रभाग 16 मधून 100% शिवसेनेचा आमचा पॅनलचा विजय होईल हा मला विश्वास आहे.
आम्हाला विजयी करून द्या. तुमची जी काही महिलांचे प्रश्न असतील, अर्थात सगळ्यांचे सर्वसाधारण प्रश्न असतील, त्या प्रश्नांना आम्ही नक्कीच सॉल्युशन काढू, म्हणजे त्याचं काही करता येईल बघू. आणि जो आजकाल युवकांमध्ये रोजगारीचा वगैरे प्रश्न असो, त्याबद्दलही काय करता येतील, या सगळ्या गोष्टी आम्ही करायचा प्रयत्न पूर्णपणे करू.
प्रभाग क्रमांक 1 अ मधून मी उमेदवारी भरलेली आहे आणि उमेदवारी भरलेला फॉर्म माझा वैध झालेला आहे आणि त्या वैध झाल्यामुळं मी जनतेला आवाहन करेन, मला दोन वेळा तुम्ही निवडून दिले, तिसऱ्या वेळेला तुम्ही निवडून द्याल हे मला 100% अपेक्षा आहे. आणि मतदारांना आज तागाच्या मतदाराची मी सेवा केली, त्या सेवेला डोळ्यासमोर ठेवून लोकांनी मला मतदान करावं.
प्रभाग क्रमांक 1 मधून भाजप पक्षाकडून मी अर्ज दाखल केला. आज माझा भाजप पक्षाकडून आज माझा अर्ज वैध झालेला आहे. तसेच मी विजयकुमार देशमुख मालकाचे आभार मानतो आणि तसेच मी माझ्या DK मागासवर्गीय समाज संस्थेच्या वतीने मी आजपर्यंत गेले 18 वर्षे माझे मोठे बंधू मी सतत सातत्य ठेवलं, लोकांसाठी सेवेसाठी धावून गेलो. आज आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, दिवाळीच्या निमित्ताने गोरगरीब आमच्या हिंदू माता भगिनींना फळाचं साहित्य वाटप असेल, रमाई आवास योजनेच्या माध्यमातून त्या भागातून मी घरकुलाचं काम पाठपुरावा करून जवळजवळ मी 200 ते 250 घरं मंजूर करून दिले, ते काम असेल. मला पक्षाने संधी दिल्यामुळं मी काम करून दाखवेल.
उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष श्री संतोष पाटील ज्यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नाही, त्या अशा व्यक्तीला तिथं पक्षात प्रवेश घेऊन तिथं त्यांच्या घरच्यांना उमेदवारी त्यांनी दिली. या विरोधात मी आमच्या घरच्यांना सौ उषा राजेश काळे यांना या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी 24 ब मधून धनुष्यबाण शिंदे सेना गटाकडून उमेदवारी दाखल केलेली आहे. मला त्याचा EB form मिळालेला आहे आणि तो व्हॅलिड आलेला आहे.
मी शिवसेनेचा आता सध्याचा उमेदवार आहे. माझं चिन्ह धनुष्यबाण आहे. माझं पॅनल अ मध्ये बाजूलाच माझे सुरेश बिद्री आहेत, ब मध्ये आमचं उमेदवार या ठिकाणी सूरज पाटील, आपला बाळू पाटलाचं सोनबाई, म्हणजे एकदम चांगले आहेत. तिसरं म्हणजे माझी नगरसेविका आपलं क मध्ये अंकाराम, कुमुद अंकाराम यांनी आहेत. ड मध्ये मी स्वतः आहे.
सगळ्या आम्ही पार्टीने मनापासून काम केलं आपल्या महायुतीचं, त्यामुळे हे सगळे सीट लागलेले आहेत. त्यामुळे आम्हाला वाटत नाही आम्ही आमदार बनवू शकतो, खासदार बनवू शकतो, पंतप्रधान बनवू शकतो, तर आम्ही नगरसेवक बनवू शकत नाही का? हे नगरसेवक बनवण्याची फॅक्टरी आणि त्या फॅक्टरीचे ओनरच एकनाथभाई शिंदे आहे.